विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. बघा, के व्ही एस आणि एन व्ही एसमध्ये चौदा हजार नऊशे सदुसष्ट इतक्या मोठ्या जागेंसाठी भरती जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. याचं रजिस्ट्रेशन चौदा नोव्हेंबरपासून सुरू झालेलं आहे. तर या ठिकाणी कोणकोणत्या पोस्ट आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे, त्या ठिकाणी फीज किती राहणार आहे आणि त्यानंतर याचं पे स्केल किती राहणार आहे, परीक्षेचा पॅटर्न कसा राहणार आहे आणि सिलेक्शन प्रोसिजर काय राहणार आहे, संपूर्ण माहिती डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, केंद्रीय विद्यालय संघटन आणि नवोदय विद्यालय समिती यांच्यामार्फत ही जी आहे ती भरती निघालेली आहे. तर केंद्रीय विद्यालय संघटन जे आहे ते एक ऑटोनॉमस ऑर्गनायझेशन आहे जी मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनच्या अंतर्गत येते. याचं रिजनल ऑफिस न्यू दिल्लीमध्ये आहे आणि ट्वेंटी फाय रिजनल ऑफिसेससुद्धा आहे. आणि नवोदय विद्यालय संघटन जे आहे हे सुद्धा एक ऑटोनॉमस ऑर्गनायझेशन आहे मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनच्या अंतर्गतमध्ये. याचं नॉयडामध्ये हेडक्वार्टर आहे आणि आठ रिजनल ऑफिसेस आहे. तर बघा, C B S C B S सीने जे एक ऑटोनॉमस ऑर्गनायझेशन आहे मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनच्या अंतर्गत, त्यांनी के व्ही एस आणि एन व्ही एसमार्फत ऑनलाईन अप्लिकेशन इन्व्हाइट्स केलेले आहे डायरेक्ट बेसिकवर various teaching and non teaching पोस्टसाठी केंद्रीय विद्यालय संघटन आणि नवोदय विद्यालय समितीमध्ये. आणि कॅन्डिडेट्सना या ठिकाणी ॲडवाईस करण्यात आलेलं आहे की जे ऑफिशियल वेबसाईट्स आहे के C B S E, K V S आणि एन व्ही एसच्या, त्यामध्ये जाऊन सर्व इन्फॉर्मेशन जे आहे ते या ठिकाणी बघायची आहे. तर बघा, डिटेल पोस्ट वाईज आणि कॅटेगरी वाईज ब्रेक डाऊन आपण बघूया. टेंटेटिव्ह वॅकन्सीज ज्या चौदा हजार नऊशे सदुसष्ट जागा आहे, पोस्ट वाईज जागा बघूया. तर या ठिकाणी असिस्टंट कमिशनरच्या जागा बघू शकता तुम्ही किती आहे टोटल. असिस्टंट कमिशनर, नंतर प्रिन्सिपलच्या जागा आहे, व्हाईस प्रिन्सिपलच्या जागा आहे, पोस्ट ग्रॅज्युएट टीचर्सच्या या ठिकाणी जागा आहे, सब्जेक्ट वाईज जागा दिलेली आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. टोटल सहाशे पंधरा जागा आहे. या ठिकाणी अनरिझर्वच्या ई डब्ल्यू एसच्या एकशे एक्केचाळीस जागा आहे. त्यानंतर नॉन क्रिमिलेअर ओ बी सीच्या तीनशे नव्वद जागा आहे, एस सीच्या दोनशे चौदा जागा आहे, एस टीच्या टोटल एकशे पाच जागा आहे आणि टोटल जागा बघू शकता चौदाशे पासष्ट जागा झालेल्या आहे. पोस्ट ग्रॅज्युएट टीचरसाठी सुद्धा तुम्ही बघू शकता नवोदय विद्या विद्यालयामध्ये सब्जेक्ट वाईजसुद्धा या ठिकाणी जागा प्रत्येकासाठी दिलेली आहे, बघू शकता तुम्ही डिटेलमध्ये. टोटल सहाशे चौतीस जागा या ठिकाणी आलेल्या आहे. Post graduate teachers modern Indian language Navodaya विद्यालयामध्ये या ठिकाणी बघू शकता तुम्ही लँग्वेजनुसार वॅकन्सीज दिलेल्या आहे. टोटल सोळा जागा अनरिझर्वसाठी आहे आणि वेगवेगळ्या भाषा शिकवण्यासाठी आहे. आसाम, आसामीज, गारो, तामिळ, तेलुगू, उर्दू, बांगला, मणिपुरी अशा वेगवेगळ्या भाषा शिकवण्यासाठी ही भरती आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता trained graduate teachers in K V S याच्या जागा बघू शकता. टोटल अनरिझर्वसाठी अकराशे त्रेपन्न जागा, त्यानंतर ई डब्ल्यूसाठी दोनशे पंच्याहत्तर जागा, ओ बी सीसाठी सातशे एकोणपन्नास जागा, त्यानंतर एस सीसाठी चारशे चौदा, एस टीसाठी दोनशे तीन, टोटल दोनशे दोन हजार सातशे चौऱ्याण्णव इतक्या जागा आहे. लायब्ररियनसाठी सुद्धा बघू शकता. लायब्ररियन अनरिझर्वसाठी एकसष्ट, ई डब्ल्यूसाठी चौदा, टोटल बघू शकता. ओ बी सीसाठी थर्टी नाईन, एस सीसाठी बावीस, एस टीसाठी अकरा. तर ट्रेंड ग्रॅज्युएट टीचर्सच्या याच्यासुद्धा जागा आहे. त्यानंतर बघू शकता ट्रेंड ग्रॅज्युएट टीचर थर्ड लँग्वेजच्या जागासुद्धा तुम्ही डिटेलमध्ये वाचू शकता. याचा पी डी एफ तुम्हाला टेलिग्रामवर देऊन देईल. टेलिग्रामचं लिंक जे आहे ते आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावर जाऊन तुम्ही टेलिग्रामला जॉईन करू शकता. प्रायमरी टीचरच्या सुद्धा जागा आहे. नॉन टीचिंग पोस्टसुद्धा आहे. नॉन टीचिंग पोस्टमध्ये काय काय बघा, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर येते, finance officer, assistant engineer, assistant section officer, junior translator, steno. तर बघा, तुम्ही तुमच्या क्वालिफिकेशननुसारच एखादी पोस्ट सिलेक्ट करू शकता आणि त्यासाठी अप्लाय करू शकता. खूप साऱ्या पोस्ट या ठिकाणी निघालेल्या आहे, पंधरा हजारच्या आसपास. नॉन टीचिंग पोस्टसुद्धा आहे. एन व्ही एसमध्ये junior secretary assistant, junior secretary assistant, lab attendant, multitasking staff. बघा, तुमच्यासाठी लॅब अटेंडंटच्या सुद्धा जागा आहे, मल्टीटास्किंग स्टाफच्या सुद्धा या ठिकाणी जागा आहे. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता फंक्शनल रिक्वायरमेंट्स काय काय आहे ते सुद्धा या ठिकाणी डिटेलमध्ये दिलेली आहे माहिती. आता या ठिकाणी essential and desirable qualification and pay scale बघूया आपण. तर या ठिकाणी आपण बघूया details regarding essential and desirable qualification for various categories of post, pay scale with a level, age limit, relaxation, mode of selection and other सर्व काही माहिती या ठिकाणी बघूया. तर बघा, या ठिकाणी पे स्केल दिलेला आहे लेवल ट्वेल्वनुसार अठ्ठ्याहत्तर हजार आठशे ते दोन लाख ब्याण्णवशे ब्याण्णवशे आणि इसेन्शियल क्वालिफिकेशन बघा, master degree from recognise university with at least fifty percent mark, B Ed from N C T E recognise institute university, working as a principal in the pay level twelve, at least three year experience. Desirable एक्सपिरियन्ससुद्धा बघू शकता. ए टू पोस्टसाठी ह्या मोठ्या मोठ्या पोस्ट आहे, पण तुमच्या रिलेटेडसुद्धा या ठिकाणी पोस्ट आहे, त्यासुद्धा आपण बघूया. फॉर प्रिन्सिपलसाठी तुम्ही बघू शकता. त्यानंतर फॉर व्हाईस प्रिन्सिपलसाठी सुद्धा पोस्ट ऑफ पोस्ट ग्रॅज्युएट टीचरसाठी या ठिकाणी पे स्केल दिलेला आहे सत्तेचाळीस हजार सहाशे ते पंधरा हजार अकराशे. एज लिमिट चाळीस दिलेली आहे. या ठिकाणी बघू शकता qualification integrated post graduate course from N C T E recognise university in the concern subject at least fifty percent mark. बघा, बी एडसुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे.
फॉर पोस्ट ग्रॅज्युएट टीचर्ससाठी कम्प्युटर सायन्स, फिजिकल एज्युकेशन शिकवण्यासाठी या ठिकाणी जागा आहे. चाळीसची एज लिमिट दिली आहे. एसेन्शियल क्वालिफिकेशन तुम्ही बघू शकता. P P G T P G T modern Indian लँग्वेजसाठी जागा आहे. ट्रेनी ग्रॅज्युएट टीचर्स, प्रत्येक फील्डमध्ये या ठिकाणी जागा निघालेल्या आहे. फक्त तुम्हाला या ठिकाणी तुमचं एज्युकेशन कुठे फिट बसतं ते बघायचं आहे. बघा, लायब्ररियनच्या जागा, या लायब्ररियनसाठी bachelor's degree in library science हवी आणि at least fifty percent mark हवे किंवा bachelor's degree in library and information science and recognised institution with fifty percent mark हवं. Knowledge of computer application, working knowledge in Hindi and English हवं. चला, याची सिलेक्शन मोड ऑफ सिलेक्शन काय आहे ते सुद्धा आपण बघून घेऊया. तर यामध्ये दोन टायर होणार आहे, टायर वन आणि टायर टू आणि इंटरव्ह्यू होणार आहे. तर बघा, मार्क कसे कन्सिडर केले जाणार आहे. टायर टूचे eighty five percent mark consider केले जाणार आहे आणि इंटरव्ह्यूचे फिफ्टी पर्सेंट मार्क केले जाणार आहे. अशा प्रकारे टोटल हंड्रेड मार्क्सपैकी तुम्हाला या ठिकाणी मार्क अलॉट केले जाणार आहे आणि त्यानुसार तुमचे सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह साठ मार्काचं राहणार आहे डि आणि डिस्क्रिप्टिव्ह दहा मार्काचं राहणार आहे टायर टूसाठी. तर याचा डिटेल पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर टाकून देतो. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन डिटेलमध्ये याची माहिती बघून घ्या. तुमचं एज्युकेशन कुठे त्या ठिकाणी फिट बसते ते सुद्धा बघून घ्या. तर याचं अप्लिकेशन जे आहे ते चौदा तारखेपासून चालू झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही अप्लिकेशन फी पोस्ट वाईज बघू शकता. असिस्टंट कमिशनरसाठी तेवीसशे रुपये एक्झामिनेशन फी आहे. प्रोसेसिंग फी पाचशे आहे. प्रिन्सिपलची बघू शकता, लायब्ररीयनची बघू शकता, पंधराशे रुपये इतकी फीज आहे. सर्व मल्टीटास्किंग स्टाफसाठी बघू शकता, बाराशे रुपये इतकी फीज आहे. बघा, रजिस्ट्रेशन चौदा तारखेला सुरू झाले, चार तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन क्लोज होणार आहे आणि फीज डिपॉझिट चौदा तारखेपासून तर चार तारखेपर्यंत चालणार आहे. तर चला, हा पी डी एफ डाउनलोड करून घ्या. तुमच्या पोस्ट वाईज कुठे तुमचा नंबर लागतो ते सुद्धा बघून घ्या आणि फॉर्म भरायचा असेल तर नक्की भरा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला देखील लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.